नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत कारल्याची भाजी. ज्यांना कारले आवडत नाही ते सुद्धा आवडीने कारले खातील अशा पद्धतीची भाजी. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. कारले स्वच्छ धुवून घेतले आहे, एका डिशमध्ये काढून घेतले आहेत. आता आपण कारले कापून घेऊया. कारल्यांचे दोन्ही बाजूचे देठ आपल्याला कापायचे आहेत. प्रथम या प्रकारे कारल्याला मधोमध चीर करून घ्यायचे आहे. ज्या प्रकारे आपण वांगे भरतो त्या प्रकारे. कारले हे आरोग्यासाठी खूप छान असतात, पण खायला सगळेच कंटाळा करतात त्याच्या टेस्टमुळे, ते कडवट लागतात. आपण अशा पद्धतीने कारले केल्यास ते बिलकुल कडू लागत नाही, चविष्ट देखील लागतात. न खाणारे पण किलो किलोभर कारले बाजारात आणून आणतील, ही माझी गॅरंटी आहे. बघा, कारले आपले स्वच्छ कापून झाले, धुवून झाले, कापून झाले. आता आपण त्याचा मसाला तयार करू. उकडत टाकूया पहिले कारलं. कढई ठेवली आहे गॅसवर, पाणी गरम करायचं, त्यामध्ये कारले टाकायचे आहेत आपल्याला उकडण्यासाठी. अगदी पाच सात मिनिटात कारले उकडले जातात. त्यात एक चमचा मीठ टाकायचं आहे. मिठाने त्या कारल्याची टेस्ट छान लागते. मीठ टाकल्यानंतर आपल्याला झाकून द्यायचे आहेत. सात आठ मिनिटात कारले छान वाफवले जातात. काही ठिकाणी हे तेलात परतवण्याची देखील पद्धत आहे. तेलात परतवल्याने कडू लागतात. तुम्ही अशा पद्धतीने करा, सगळेच आवडीने खातील. पाच मिनिटांनी झाकून काढून पुन्हा चेक केलं, कारले शिजलेत आपले छान. दाबून बघायचं आहे आपल्याला कारलं, जास्त शिजवायचं नाही, नाहीतर मसाला भरता येत नाही मध्ये. काढून घेऊया आता आपण कारली. बघा किती छान दिसत आहेत. आता आपण त्याचा भरायचा मसाला करून घेऊ. मी भाजलेले शेंगदाणे घेतले, भाजलेले खोबरं आहे, कोथिंबीर आहे, लसूण आहे, इतकेच जिन्नस मी घेतले आहेत. आता कारल्या गार झाल्यानंतर आपण त्याच्यातलं बिया काढून घ्यायच्या आहेत आणि साईडला कारले ठेवून द्यायचे आहेत. बिया बिया मला आवडत नाही, मसाला देखील भरता येत नाही बियांनी. आता आपण शेंगदाण्याचं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर हे वाटून घेऊया. हे वाटण थोडं आपल्याला जाडसर करायचं आहे. मी एक कांदा घेतला आहे. कांदा वाटणात नाही वापरला, मी कांदा बारीक चिरून घेणार आहे. तुम्ही चॉपरमध्ये देखील चॉप करू शकतात, पण मला चाकूनीच आवडतं करायला. आता कढईत तेल घेतलं आहे. तेलात मी दहा बारा कढीपत्त्याची पाने टाकले आहे. तेल अगदी कमी घेतलं आहे, मी एक चमचा घेतला आहे. कढीपत्त्याचे पाने थोडं तडतडले की आपण त्यामध्ये कांदा वापरणार आहोत.
कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतायचा आहे आपल्याला. त्यात थोडे मीठ टाकायचं म्हणजे कांदा लवकर परतला जातो. मीठ बेताने टाकावे कारण की आपण कारले शिजताना मीठ टाकलं आहे. आता कोरडे मसाले वापरूया. मी लाल तिखट घेतला आहे एक चमचा, कांदा लसूण मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे, काळा मसाला घेतला आहे, धने पावडर घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मसाले वापरू शकतात, कोरडे मसाले. हा मस छान परतून घ्यायचे मसाले तेलामध्ये, कांद्यामध्ये. मसाला जळू द्यायचे नाही, गॅसची फ्लेम मीडियम किंवा लो असली पाहिजे. आता आपण वाटलेलं वाटण त्या मसाल्यात टाकून घेऊया. हा मसाला आपल्या कारल्यामध्ये भरायचा आहे. मसाला आपला हे शेंगदाणे आणि खोबरं वाटलेलेच आहे, त्यामुळे इतका वेळ लागत नाही. छान परतून घ्यायचा आहे. कमी गॅसवर छान खमंग भाजायचा आहे. मसाल्याचा वास खूप छान येतो आहे. तर सगळ्यात शेवटी मसाला परतल्यानंतर मी एक चमचा, एक ते दीड चमचा गूळ पावडर टाकणार आहे. तिखटच्या भाजीला थोडंसं गूळ किंवा साखर टाकल्यास त्याची टेस्ट अजून एनहान्स होते. तुम्हाला माझ्या रेसिपी न आवडल्यास मला नक्की सबस्क्राईब करा. मी नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची अत्यंत गरज आहे. तुमच्या एका सपोर्टने मला मोटिवेशन मिळेल. आता आपण कारले गार करून घेतले, मसाला देखील गार करून घेतला. आपण कारल्यात भरूया. छान दाबून दाबून मसाला भरायचा आहे कारल्यामध्ये. अगदी कमी तेलात ही भाजी तयार होते. काही ठिकाणी डीप फ्राय केलं जातं कारलं, भरपूर तेलाचा वापर होतो. मी हा कमी तेलाचा वापर केलेला आहे. मसाला आपल्याला आतपर्यंत छान दाबून दाबून भरायचा आहे. मीठ फक्त बेताने टाकावे कारण की कारले शिजताना मीठ टाकतो आणि या मधल्या मसाला सारणामध्ये देखील मीठ आहे. सगळे कारले छान आपण दाबून दाबून भरून घ्यायचे आहेत या प्रकारे. आता आपण गॅसवर तवा ठेवूया. तव्यावरच कारले करायचे, छान फ्राय होतात. त्याच्यावर दीड ते दोन चमचे तेल टाकायचं आहे आपल्याला आणि तेलावर सगळी कारले ठेवून द्यायचे आहेत आपल्याला. या प्रकारे छान खमंग कारले भाजून घ्यायचे आपल्याला दोन्ही साईडने. अगदी सात आठ मिनिटात कारले भाजले जातात छान. कारले शिजलेले आहे, मधला सारण देखील शिजलेला आहे. फक्त आपल्याला वरून क्रिस्पी करायचे आहेत कारले.
खूप कमी तेलात स्वादिष्ट रेसिपी बनते, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. काहीतरी वेगळ्या चवीची भाजी ही कारल्याची. असे कारले करून घरातल्यांना सरप्राईज द्या, त्यांना देखील आवडतील असे कारले, मुलं देखील आवडीने खातील. आवडली ना मंडळी माझी रेसिपी? आवडल्यास मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा छान झाले आपले कारले, दोन्ही साईडने मी खमंग भाजून घेतले आहे. हे कारले तुम्ही चपातीबरोबर खाऊ शकतात, खूप टेस्टी लागतात. एकदा नक्कीच ट्राय करा. माझ्या रेसिपी बघितल्यास बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. आता सर्व करून घेऊया आपण. कारलं शक्यतो मीडियम आणि लो फ्लेमवरच भाजायचं आहे आपल्याला छान, आणि तव्यावरच करा, तव्यावर छान क्रिस्पी होतात कारली, के तेल देखील कमी लागते. माझ्या मुलांच्या आवडीची भाजी आहे. शक्यतो मुलं कारले खात नाही, पण आमच्या घरात कारले सगळ्यांनाच आवडतात. या पद्धतीने केल्यावर तर सर्व करूया. छान दिसते ना मंडळी भाजी. चला तर मग सबस्क्राईब करा. Thanks for watching.